श्रीपादराजम शरणं प्रपद्ये श्री गुरुवे नमः श्रीपादराजम शरणं प्रपद्ये अध्याय पहिला श्री व्याघ्रेश्वर शर्माचा वृत्तांत श्री महागणपती श्री महासरस्वती श्री कृष्ण भगवान सर्व चराचरवासी वासी देवी देवता आणि सकल गुरु परंपरेच्या चरणी नतमस्तक होऊन मी त्या अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री प्रभूंच्या कलियुगातील श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या अवतार लिलांचं वर्णन करण्याचा संकल्प केला आहे अनसूया अत्रिनंदन भगवान श्री दत्तात्रेय यांनी आंध्र प्रदेशातील पिठिकापुरम या गावी श्रीपाद श्रीवल्लभ या नावानं अवतार घेतला त्यांच्या दिव्य चरित्राचं वर्णन यथायोग्य करणं अनेक पंडितांना तसंच विद्वानांना सुद्धा जमलं नाही ते करण्याचं मी धाडस करत आहे ते केवळ आपणासारख्या थोर विद्वान श्रोत्यांच्या आशीर्वादामुळेच मी शंकर भट्ट देशस्थ कर्नाटकी स्मार्त ब्राह्मण माझा जन्म भारद्वाज गोत्रात झाला मी श्रीकृष्ण दर्शनासाठी उडपी तीर्थस्थानी गेलो असताना तेथील नयन मनोहारी मोरमुकुटधारी कृष्णानं मला मंत्रमुग्ध केलं त्यानं मला कन्याकुमारीस जाऊन कन्याका परमेश्वरीचं दर्शन घेण्याची आज्ञा केली त्याप्रमाणे मी कन्याकुमारीस जाऊन त्रिवेणी सागरात स्नान करून श्री देवीचं दर्शन घेतलं मंदिरातील पुजारी मोठ्या भक्तिभावानं देवीची पूजा करीत होता मी आणलेलं लाल फूल त्यांनी मोठ्या श्रद्धेनं देवीस अर्पण केलं देवी अंबा माझ्याकडे मोठ्या स्नेहपूर्ण नजरेनं पाहत असल्याचं जाणवलं ती म्हणत होती शंकरा तुझ्या अंतरंगातील भक्तिभावावर मी प्रसन्न झाले आहे तू कुरवपूर क्षेत्रात जा आणि श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या दर्शनानं आपल्या जीवनाचं सार्थक कर त्यांच्या दर्शनानं मनाला अंतरात्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो अवर्णनीय असतो अंबा मातेचा आशीर्वाद घेऊन मी प्रवास आरंभ केला आणि थोड्या अंतरावर असलेल्या मरुत्वमलयी या गावी येऊन पोचलो लंकेतील राम रावण संग्रामात लक्ष्मणास इंद्रजिताची शक्ती लागून तो अचेतन अवस्थेत असताना श्री हनुमंतानं संजीवनी बुटीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता लक्ष्मण संजीवनी बुटीनं सजीव झाल्यावर हनुमंत तो पर्वत स्वस्थानी घेऊन जात असताना त्याचा एक मोठा तुकडा इथं पडला त्याचंच नाव मरुत्वमलई असं पडलं हे स्थान अत्यंत रम्य आहे इथे अनेक गुहा असून त्याच सिद्ध पुरुष गुप्तरुपानं तपश्चर्या करत असतात मी साऱ्या गुहेचं दर्शन घेण्यास आरंभ केला एका गुहेच्या आत गेलो तेव्हा आत एक वाघ शांत बसलेला दिसला त्याला पाहताच माझ्या अंगात कापरं भरलं आणि घाबरून मी एकदम श्रीपात श्रीवल्लभा असं जोरानं ओरडलो त्या निर्जन अरण्यात माझ्या आरोळीचा प्रतिध्वनी तितक्याच मोठ्या आवाजात ऐकू आला त्या आवाजानं त्या गुहेतून एक वृद्ध तपस्वी बाहेर आले आणि म्हणाले बाबा रे तू धन्य आहेस या आरण्यात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाचा प्रतिध्वनी आला श्री प्रभूंनी कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या नावानं अवतार घेतल्याचं योगी ज्ञानी परमहंस लोकांनाच माहिती आहे तू भाग्यवान असल्यानंच या पुण्यस्थळी आलास तुझ्या सर्व कामना पूर्ण होतील तुला श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल या गुहेच्या दाराजवळ बसलेला वाघ एक ज्ञानी महात्मा आहे त्याला नमस्कार कर मी अत्यंत नम्र भावानं त्या वाघाला नमस्कार केला त्या वाघानं लगेच ओंकाराचा उच्चार केला त्या आवाजानं सारा मरुत्वमलई पर्वत दुमदुमला नंतर त्या व्याघ्रानं श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये असं सुस्वरात प्रभूनं आळवलं त्याचवेळी चमत त्या एक चमत्कार झाला त्या वाघाच्या ठिकाणी एक दिव्य कांतिमान पुरुष प्रकट झाला त्यानं त्या वृद्ध तपस्व्यास साष्टांग प्रणिपात केला आणि क्षणार्थात तो आकाश निघून गेला त्या वृद्ध तपस्व्यानं मला त्यांच्या गुहेत मोठ्या आग्रहानं नेलं गुहेत गेल्यावर त्यांनी केवळ संकल्पानं प्रज्वलित केला त्यात आहुती देण्यासाठी लागणारं पवित्र साहित्य मधुरफळ यांची निर्मिती केली वैदिक मंत्रोच्चारासह त्या पदार्थांची अग्नीत आहुती दिली ते वृद्ध तपस्वी सांगू लागले या कलियुगात यज्ञ याक सत्कर्म सार लुप्त झाले आहेत पंचभूतात्मक सृष्टीतून सर्व लाभ करून घ्यायचा परंतु त्या दैवतांचं मात्र विस्मरण करायचं असा मानवाचा धर्म झाला आहे देवांची प्रीती प्राप्त करण्यासाठी यज्ञ करावेत आणि त्यांना संतुष्ट करावं त्यांच्या कृपा प्रसादानच प्रकृती अनुकूल होते प्रकृतीमधील कोणत्याही शक्तीचा प्रकोप मानव सहन करू शकत नाही प्रकृतीमधील शक्तींची मानवानं यथायोग्य मार्गाने शांती करावी नसता अधिक संकट उद्भवतात मानवानं धर्माचरण न केल्यास प्रकृती शक्ती त्याची शिक्षा यथाकाली देते लोकहितासाठी मी हा यज्ञ केला आहे या यज्ञाचं फलस्वरूप म्हणून तुला श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं दर्शन होईल जन्मजन्मांतरीचं पुण्य फळास आलं म्हणजे असे लाभ घडतात त्या वृद्ध तपस्व्याच्या मुखातून वाहणाऱ्या या पवित्र वागा प्रवाहानं मी अगदी भारावून गेलो आणि अत्यंत नम्रतेनं त्यानं साष्टांग दंडवत घातले मी त्या तपस्व्याच्या चरणी प्रार्थना केली हे ऋषीश्वर मी पंडित नाही योगी नाही साधकही नाही मी एक अल्पज्ञ आहे माझ्या मनातील संदेहाची निवृत्ती करून आपण आपला वरदहस्त माझ्या मस्तकी ठेवावा त्या महापुरुषानं माझ्या शंकेचं समाधान करण्याचा मनोदय दर्शवला मी म्हटलं हे सिद्धमुनिवर्या मी कन्यकादेवीचं दर्शन घेताना देवीनी सांगितलं होतं की कुरवपुरी जाऊन श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं दर्शन घ्यावं मी तिथं जाण्यासाठी निघालो असताना मार्गात आपले आणि व्याघ्र महात्म्याचं दर्शन झालं ते कोण होते तसंच दत्तप्रभू म्हणजे कोण याविषयी कृपया विस्तारपूर्वक सांगावं तेव्हा त्या वृद्ध तपस्व्यानं सांगण्यास सुरुवात केली या आंध्र प्रांतातील गोदावरी मंडळातील मुनीची तपोभूमी अशा नावानं प्रसिद्ध असलेल्या आत्रेयपूर ग्रामात एक काश्य गोत्रीय ब्राह्मण कुटुंब वास्तव्य करत होत त्यांना परमेश्वराच्या कृपाप्रसादानं एका पुत्राचा लाभ झाला ब्राह्मण अत्यंत विद्वान आचारसंपन्न होता परंतु पुत्र मात्र मतिमंद होता आई वडिलांनी त्याचं नाव व्याघ्रेश्वर असं ठेवलं व्याघ्रेश्वर मोठा होऊ लागला परंतु त्याच्या बुद्धीची वाढ मात्र होत नव्हती पित्यानं त्याला शिकवण्याचे खूप प्रयत्न केले परंतु त्या संपूर्ण संध्यावंदन सुद्धा करता येत नसे एवढ्या विद्वान ब्राह्मणाचा पुत्र असा अज्ञानी अशी गावातील लोकांची सारखी टोचणी त्याला अत्यंत दुःखदायक वाटे एका ब्रह्ममुहूर्तावर त्या स्वप्न पडलं त्यात त्याला एका दिव्य बालकाचं दर्शन झालं ते बालक आकाशातून खाली येत होत त्याचे चरणकमल भूमीस लागतात भूमीसुद्धा दिव्य कांतिमान झाली तो बालक हळूहळू पावलं टाकीत व्याघ्रेश्वराकडे आला आणि म्हणाला मी असताना तुला भय कशाच या ग्रामाचे आणि माझे ऋणानुबंध आहेत तू हिमालयातील बदरीकारण्यात जा तिथं तुझं सारं शुभ होईल एवढं सांगून तो बालक अंतर्धान पावला त्या दिव्य बालकाच्या संदेशानुसार व्याघ्रेश्वर शर्मा हिमालयातील बदरीकारण्यात जाण्यास निघाला मार्गात त्याला अन्न पाण्याची काहीच अडचण पडली नाही श्री दत्त कृपेनं त्याला वेळेवर अन्न पाणी मार्गात एक कुत्रा भेटला आणि तो त्याच्याबरोबर बदरीवनापर्यंत सोबत होता या प्रवासात त्यांनी उर्वशी कुंडात स्नान केलं त्याचवेळी एक महात्मा आपल्या शिष्य समुदायासह उर्वशी कुंडात स्नानासाठी आले व्याघ्रेश्वरानं त्या गुरुवर्ना साष्टांग नमस्कार केला आणि माझं शिष्यत्व स्वीकारावं अशी नम्र प्रार्थना केली त्या महान गुरुवर्यानं शिष्य करून घेण्याचं मान्य केलं आणि आश्चर्य असं की तत्काळ बरोबर आलेलं ते कुत्र अंतर्धान पावलं त्यावेळी ते महात्मा म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तुझ्या बरोबर आलेला तो श्वान तुझ्या पूर्वजन्मातील केलेल्या पुण्याचं द्योतक होता त्यानं तुला आमच्या स्वाधीन करून ते अंतर्धान पावलं श्रीपाद श्रीवल्लभ स्वामीच्या कृपेमुळेच तू इथे आलायस आणि या पुण्यप्रत कुंडात स्नान करू शकलायस ही नरनारायणाच्या वास्तव्यानं पुनीत झालेली तपोभूमी आहे यावर व्याघ्रेश्वर म्हणाला हे गुरुदेवा श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत त्यांनी माझ्यावर एवढी कृपा का केली गुरुदेव म्हणाले ते साक्षात दत्तप्रभूच आहेत त्रेता युगात भारद्वाज महर्षीनी सावित्र काठक चयन नावाचा महायज्ञ श्री क्षेत्र पिठिकापुरम इथं संपन्न केला होता त्या यज्ञ प्रसंगी त्यांनी शिव पार्वतीना आमंत्रित केलं होत त्यावेळी शिवानी महर्षीना आशीर्वाद दिला तुमच्या कुलामध्ये अनेक महात्मा सिद्ध पुरुष योगी पुरुष अवतार घेतील अनेक जन्मांच्या पुण्य कर्मान दत्त भक्तीचा अंकुर फुटतो आणि तो पुढे सातत्यानं वाढत गेल्यास श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं दर्शन होत त्यांच्या चरणस्पर्शाचं संभाषणाचं भाग्य लाभत हे व्याघ्रेश्वरा तुझ्यावर स्वामींची कृपा झाली आहे मी आता माझ्या गुरुदेवांच्या दर्शनास जात आहे पुन्हा एक वर्षानं येईन तुम्ही तुमच्या गुहेत आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपश्चर्या करावी असं सांगून ते महान गुरुदेव द्रोणागिरी पर्वताकडे गेले व्याघ्रेश्वर गुहे ध्यान करू लागला परंतु त्याचं सारं ध्यान व्याघ्र रूपाकडेच असे याचा असा परिणाम झाला की त्याला इच्छित असलेलं वाघाचं रूपच प्राप्त झालं एक वर्षाचा काळ लोटला गुरुदेव यात्रा करून परत आले त्यांनी सर्व गुहा बघितल्या प्रत्येक शिष्याच्या एका वर्षात झालेल्या प्रगतीचा ते आढावा घेत होते एका गुहेच्या आत्ते गेले तिथं त्यांना एक वाघ ध्यानस्थ बसलेला दिसला त्यांना अत्यंत आश्चर्य वाटलं त्यांनी अंतर्ज्ञानानं ओळखलं की तो वाघ दुसरा कोणी नसून व्याघ्रेश्वरच आहे व्याघ्र रूपाचंच सतत ध्यान केल्यानं त्याला व्याघ्र रूपच प्राप्त झालंय हे त्यांनी जाणलं त्यांनी त्याला आशीर्वाद देऊन ओंकाराचा मंत्र शिकवला आणि श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा मंत्र जपण्यास सांगितला गुरु आज्ञेनुसार व्याघ्रेश्वर त्या रूपातच मंत्राचा जप करू लागला वाघाच्या रूपातच त्यांनी कुरवपूरला प्रयाण केलं यथाकाली तो कुरवपूर ग्रामाजवळ येऊन पोहोचला मध्ये कृष्णा नदी वाहत होती तो अलीकडील तीरावर बसून श्रीपाद प्रपद्ये या मंत्राचा जप करू लागला श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपूर ग्रामात आपल्या शिष्यांसह बसले होते ते एकदम उठले आणि माझा परमभक्त मला हाक मारतो आहे असं म्हणून नदीच्या पहिल तीरास येण्यास निघाले ते पाण्यातून चालताना त्यांच्या पदकमलांची चिन्ह पाण्यावर उमटत होती आणि ती फारच सुंदर दिसत होती स्वामी पहिलं तीरावर पोचल्यावर व्याघ्रेश्वरानं त्यांच्या दिव्य चरणांवर आपलं मस्तक ठेवून अत्यंत भक्तिभावानं नमस्कार केला स्वामींनी अत्यंत आनंदानं त्या वाघाचं मस्तक कुरवाळलं आणि त्यावर स्वार होऊन पाण्यातून ते कुरवपूरला पोचले वाघावर बसून आलेले स्वामी बघून सर्वांना आश्चर्य वाटलं ते वाघावरून उतरताच त्या वाघाच्या शरीरातून एक दिव्य पुरुष बाहेर आला त्यानं आपल्या देहाचं व्याघ्राजीन म्हणजे वाघाचं कातड म्हणून स्वीकार करावा अशी विनंती केली तो श्रींच्या चरणी अत्यंत भक्तिभावानं नतमस्तक झाला त्याचे अष्टभाव जागृत होऊन प्रेमभावानं त्यानं स्वामींच्या चरणावर आपल्या नेत्रातील अश्रुंनी अभिषेक केला मोठ्या प्रेमभरानं स्वामींनी त्याला उठवलं आणि म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तू एका जन्मात अत्यंत बलशाली असा मल्ल होतास तेव्हा तू वाघांशी युद्ध करून त्यांना अतिक्रूरतेनं वागवत होतास त्यांना वेळेवर अन्न पाणी सुद्धा देत त्यांना साखळीनं बांधून लोकांच्या प्रदर्शनासाठी ठेवत होतास या दुष्कर्मामुळे तुला अनेक नीच जीव जंतूंच्या योनीत जन्म घ्यावा लागला असता परंतु माझ्या अनुग्रहानं ते सारे दुष्कर्म हरण झाले आहेत तू दीर्घकाळ व्याघ्र रूपात राहिल्यामुळे तुला इच्छेनुसार वाघाचं रूप धारण करता येईल आणि सोडताही येईल हिमालयात कित्येक वर्षापासून माझी तपश्चर्या करणाऱ्या महान सिद्धांचं तुला दर्शन होईल आणि आशीर्वादही मिळतील योग मार्गात तू अत्यंत प्रज्ञावंत होशील असा स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला स्वामी पुढे म्हणाले तू हिमालयात एक वाघ अत्यंत शांत असलेला पाहिला होतास ना तो एक महात्मा आहे तपश्चर्या करणाऱ्या संत पुरुषांना सामान्य लोक आणि इतर वन्य प्राण्यांपासून त्रास होऊ नये म्हणून त्यानं ते व्याघ्र रूप धारण केलं होतं आणि तो त्यांचा संरक्षण करीत होता गुहेतील तपश्चर्या करणाऱ्या संतांचं परस्पर वर्तमान कळवण्याचं काम सुद्धा तो वाघ मोठ्या आनंदाने करत असे ही सगळी दत्त प्रभूंची लिलाच श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार फलश्रुती घरात शांती नांदते सुखाची प्राप्ती श्रीपादराजम शरण प्रपते